Shri Swami Samarth. Swami Shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. न करताचा वार म्हणून शनिवार ओळखला जातो. शनिवार हा शनिदेवाचा वार आहे. शनिदेव एक विलंब देव आहे. विलंब देव म्हणजे कसं, ज्या व्यक्तींवर शनिदेवाची कृपा होते त्या व्यक्तीला आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही. शनिदेव हे कडक आणि शिस्तीची देवता आहे. त्यांच्याकडे कोणतीही लबाडी, खोटेपणा चालत नाही. एखादी व्यक्ती चुकलीच तर अर्थात ते त्याला कठोर शिक्षाही देतात. त्याच्यामुळे शनिदेवाची जो कोणी मनापासून पूजा करतात, शनी महाराज त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण करतात. आता आपल्याला शनिवारी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि कोणत्या नाही करायच्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या दिवशी आपल्याला लोखंड, तेल, काळे तीळ, काळे उडीद या वस्तू आपल्याला घरात आणायच्या नाहीयेत, पण या वस्तू तुम्ही शनिवारी दान करू शकता. जर तुमचं किराणा मालाचं दुकान आहे तर तुम्ही त्या विकू शकता, कारण तुम्ही घेणाऱ्याकडून पैसे घेत असता. हे दान करणं पवित्र आणि पुण्यदान मानलं जातं. शनिवारी कोणाशीही वादविवाद करणं टाळा. या दिवशी केलेले वाद लवकर मिटत नाहीत. शनिवारी कोणालाही पैसे उधार देऊ नका, कारण शनिवारी दिलेले पैसे लवकर परत मिळत नाहीत. शनिवारी आवर्जून मारुती आणि शनीचं दर्शन घ्या. आपल्या आयुष्यातील साडेसाती असो, दुर्भाग्य असो किंवा एखाद्या आजाराने, संकटाने ग्रासलेले आहे त्यांच्यासाठी एक उपाय आहे. तुमच्याकडे लोखंडाची वाटी असेल तर त्याच्यात तिळाचं तेल टाकायचं आणि त्या वाटीत आपला संपूर्ण चेहरा बघायचा. तो चेहरा बघून मनोमन प्रार्थना करायची, माझ्या आयुष्यात जे काही दुःख संकट आहेत त्याचं लवकरात लवकर निवारण होऊ दे. आणि ते तेल शनिदेवाच्या किंवा मारुतीच्या इथे जो दिवा जळत असेल त्या दिव्यामध्ये ते तेल टाकायचं आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आहे. तुम्हाला जर जमलं तर एक पिंपळाचं पान घरी घेऊन यायचं आहे आणि त्या पिंपळाच्या पानाला हळद कुंकू लावून आपल्या तिजोरीत ठेवायचं आणि 7 दिवसाने ते पान परत पिंपळाच्या झाडाजवळ नेऊन ठेवायचं आणि दुसरं पान घेऊन ते तिजोरीत ठेवायचं. हे तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचं आहे. याने तुमची आर्थिक समस्या लवकर संपेल आणि पैशाची आवकही वाढेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.